तुम्ही माणसं म्हणाल जळशील ना बे, माई जळीन, तुमची कोण जळू देता? पण ज्याची जळते त्यालेच समजते ना. पुनर्वसित लोकांचे काय हाल चालू आहे तुमचंच मालूम आहे. ज्याची जमीन नाही गेली त्याले काय तकलीफ आहे. आई उदोग
उदोग अंबाई तुझा उदोग आई उदोग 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 अंबाई तुझा उदोग.
काही काही म्हाताऱ्या बाय माणूस याला चटका कोण नाही लाग थंडीचा. बाबू मलाही मोबाईल कव्हर कर. ए बेटा, तू अजून कोण्या कार्यक्रमात आलते ना तुम्ही हे रेकॉर्डिंग करायला? तुम्ही लाखनीचे आहात काय? वा वा, दोघंही जण चांगलं आहे, धन्यवाद. मला मोबाईल कव्हर करा ना, तिथं घेऊन जा ना तुमचा कॅमेरा, म्हणजे दोन्ही सांभाळा, पोराची मावशीन पत्नी. अरे बहीण आहे ना ते, जवायची पोराची बायकोची बहीण आपली बहीण आहे ना, पण आपण आधी घरवाली म्हणतो नाही रे पोरो. तुमच्या घरी जास्त मावशी येते की आत्या? पोराईनं बोला. तुम्ही कोण्या गावून आले? सोनपुरी. एकटेच आले की या? याला म्हणते प्रेम, I love you. काय ना आले?
कशानं आले? पा- पायदळ.
पायदळ. मोटरसायकलची तर कंडिशन दिसून राहिली तुमची. जीवनापूरच्या आहे का? कोण्या गावच्या? सोनपुरी. एक लाखाचा दहा ग्रॅम तरी एवढी कंडिशन. तुम्हाला एक रजिस्टर देतो. तुमच्या घरी मावशीच आहे काय? तुमच्या घरी कोण आहे? नाही नाही, बायकोची बहीण येत नाही काय कधी?
हा.
मग काही लाज वाटते की नाही तुम्हाला? तुमची बहीण किती गॅप येते? नेहमी येते का तुमची बहीण? नेहमी? मग म्या काय विचारलं, पोराची मावशी कधी येते? तुम्ही म्हणता नेहमीच येते. नवऱ्याच्या घरी राहत नाही काय? का व मंदात बोलणं कसं धुतल्या गेली, म्हणून तुमचा अधिकार नाही बोलायचा. पण आवडीचे लोकांना तुम्ही सत्यपाल कीर्तन युट्यूबवर पाहत असताना धन्यवाद. तुम्ही असं वाटते थंडी तुमच्याच उरावर आली. इकून मोचे तिकून मोचे इकून हाताला धरलं या याचं लगीन धरलं. कोण्या कंपनीची मारली?
बसा. एवढ्या म्हातारपणात एवढा मोसम आहे, करा हातवर. बाहेर गाऊन कीर्तन ऐकायला आले, काय कौतुक करावं तुमचं. पण आज तुम्ही आले, पण मला काही ना काही द्या. बिळी द्या, तंबाखू द्या, खर्रा द्या, गुटखा द्या. पोरापोरीच्या लग्नात खर्च करू नका. बाप मेल्यावर तेरवी करू नका. रक्तदान करा, देहदान करा, अवयवदान करा आणि इमानदारीनं मतदान करा. पैसे घेऊन करू नका, मटणन दारू पिऊन करू नका, विकल्या जाऊ नका. बाबासाहेबाचं स्वप्न पूर्ण करा. जो रात्रंदिवस बाबासाहेब, शिवाजीराजे, शाहू महाराज, ज्योतिबा याईनं आपल्याकरता जीवन दिलं. नोट लेकर वोट बेचना अपनी बेटी बेचे समान आहे. आपल्या पोरीले विकू नका. मी तर आज एवढा खुश आहो. या जीवनापूरमध्ये किती किती गर्दी बाबू. तुम्हा मायबापांना धन्यवाद देतो. अरे इलेक्शनले जर मांडळले मीटिंग होती, फुकट गाड्या पाठवल्या आणि बायाले माणसाईले नेलं. काय रोज दिला हो बाई भाषणासाठी? पाचशे. तुमच्याकडे पाचशे होते का? आमच्याकडे कुठं कुठं दीड दीड हजार हजार. तुमचं पाचशेत निपटलं. बरं गाडी पाठवत काय न्यासाठी? गाडी पाठवत काय? बरं आज कोण गाडी पाठवली तुमच्यासाठी? सरपंच बाईनं पाठवली, उपसरपंचानं पाठवली, या जीवनापूरवाल्यानं पाठवली काय? आज मुलाबाळासहित सर्व मायबाप कीर्तनात आले, एक रुपया नाही भेटला. असं आहे. म्हणजे तुम्हाला पाचशे देऊनही तुम्ही मजुरी आहे तुमची, तुमचं वावरात जाणं बंद झालं ना त्या दिवशी. आणि काही काही लोक पंधरा दिवस बाहेरच जेवले आणि फुल पोटात टाकून. बरं तुमच्यामध्ये कोणी आर्मीवाल्याची माय बसून आहे काय? उभी राहा बरं. मिलिटरीवाल्याची माय किंवा बायको उभं राहा.
असाल तर उभे राहा, उभे राहा असाल तर.
एखादी बाई आहे काय जिचा नवरा आर्मीमध्ये आहे, मिलिटरीमध्ये आहे? एखादी बाई. बरं एखादा बाप ज्याचा मुलगा सैन्यामध्ये आहे. बरं कोणी नसेल, एखादा बाहेर गावचं मिलिटरीवाले तरी आहेत का? मला अभिमान वाटते तुमचा, तुम्ही देशासाठी वेळ दिला. या ना एखादे. कुठं आहे? वा वा, धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम.
वंदे मातरम.
तुम्ही याच गावचे आहात का?
हो ना, मिलिटरी मॅन म्हटल्यावर तुम्हाला नोकरी तुमच्या घरी येते ना, कोणत्याही खात्यात. आता कुठं करता ड्युटी? फॉरेस्टमध्ये. सागवान पंधराशेचा दा एक घनफूट नाही. चांगलं आहे, बदललं जीवन, पण देशाकरता वेळ दिला. बाई आल्या का? नसती, काही गरजच नाही ना बाईले कीर्तन आहे का नाही, आवकच आवक आहे. धन्यवाद. काय आडनाव? या गावचे आहे का? या गावात छोटंसं तर गाव आहे, मिलिटरी मॅन दोघं आहेत, एक जण मरण पावले असं वाटते मला. हो, त्यांची पत्नी कामठीत आहे. धन्यवाद तुम्हाला, या गावाचं नाव तुम्ही उज्ज्वल केलं. दोन मिलिटरीत एक जण गेले. धन्यवाद, जय हिंद. थांबा, मला सत्कार करू द्या. वंदे मातरम.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
शाल दे ना एखादी. अरे हो, तुम्हाला एक पुस्तक देतो, मी लिहिलं सत्यानाश. म्हणजे कोणाचा? दारू पिणाराचा. बायको असताना दुसऱ्या बाईच्या लफड्यात, त्याचा सत्यानाश. जास्त पैशाच्या मागं लागणाराचा, तेव्हा तो महाराज जेलमध्ये आहे, जास्त पैशाच्या मागं लागला. कोण ते दोन महाराज, नाव नका घेऊ. दिवसा अगरबत्ती, रात्री जबरदस्ती. धन्यवाद.
टाळ्या.
ओके, इकडे पाहावं दे रे हे एक पुस्तक, भारत माता की ह्या अंगठ्या कायच्या घातल्यात?
जय.
हे हे शुभ दगड आहेत का? हे जगामध्ये नाही. हे दगड शुभ न अशुभ नसतात, दगड दगडच आहे. तुमचं जीवनच शुभ आहे, ते तुमच्या मायबापाले धन्यवाद द्यावा लागेल. हे दगड नाही करत कल्याण, हिरवे निळे पिवळे. हे पहा, सत्यपाल एकोणसत्तर वर्ष झाले, पंचावन्न वर्षापासून फिरतो साहेब, एकही दगड नाही, काहीच नाही, काहीच नाही. थांबा, म्हणजे मी शर्ट वर करून आलो, पण चांगलं नाही बा. हा हाय काही हे ह्या अंगठ्या तुमचं दैव बदलवणार नाही. ऑलरेडी तुम्ही देशाचं काम करणाऱ्या देवापेक्षा मोठे आहे तुम्ही. का रे पोट्टे, देव मोठा की देश मोठा? मंदिरं कोणामुळे जिवंत राहतील रे? बुद्ध विहार कोणामुळे जिवंत राहील? देशामुळं, जवानामुळं. जय जवान आणि शेतकऱ्यामुळं.
जय किसान.
म्हणून हे हे दगड फगड तुम्हाला मालूम नाही, एक मंत्री आहे तुमच्या नागपूर जिल्ह्यातलं, लय दाही बोटात अंगठ्या होत्या खळे, मोठा ऍक्सिडेंट झाला, काही शुभ नाही. काही लोक म्हणते जागा खराब आहे, जागा नाही, कॉर्नर आहे, जास्त मस्तीत गेला पलटला. वाईट वाटलं नाही ना? तुम्ही आपल्या तत्वाचे, फुले शाहू आंबेडकर, तुम्ही काही बाबागिरीच्या तत्वाचे नाही की हा अंगठा घालू दे आणि एक खळा लेव. एका खळ्यावाल्यानं नागपूरचा मला कार्यक्रम घेतला होता खाप्या पारशिवनी तो. मग तिथं म्या विचारलं, तुमच्या गळ्यात राजा अर्धा किलोची सोन्याची चेन, हे एवढं गठलं. म्हटलं क्यूजी तुम्ही कसं काय हे एवढं मोठं, तुमचा धंदा काय आहे? तो म्हणे माझा धंदा हे दगड विकतो. मी म्हटलं मायच्या शपथ न सांगा, हे दगड शुभ आणि अशुभ आहेत. मग ज्या भागात हे दगड आहेत तिकडे तर निरोगीच लोक असतील. मग म्हणे कायच महाराज, चुतियों के बाजार में पत्थरों का व्यापार चला है. आलं तुमच्या लक्षात? असं आहे, लोक अंधश्रद्धेच्या माग, जुन्या रुढ्याच्या माग लागले. धन्यवाद साहेब, पार्टी आभारी आहे. वंदे मातरम.
वंदे मातरम,
मला अभिमान आहे, भारत माझा देश आहे.
वंदे मातरम, वंदे मातरम.
आणि कोणाला शंका असेल तर कार्यक्रम संपल्यावर मला भेटा. जगामध्ये जादू नाही, चमत्कार नाही, भानामती नाही, करणी नाही, महाराज लेकरं देत नाही.
नाही.
पण लोक म्हणते बा महाराजच्या कृपेनं लेकरू झालं. नक्की तुही बायको दोन महिने राहिली शिन, इतक्या वर्षानं कसं काय झालं? देवाच्या कृपेनं. आपल्याला कबूल नाही. म्हणून माझ्या माय मावल्याले सांगेल, तुझ्या पोरीले जर डॉक्टर, कलेक्टर, तहसीलदार बनवायचं आहे, शिक्षणाशिवाय पर्याय नाही. म्हणजे शाळेत जाण्याला
लाजू नका बाई,
शाळेत जाण्याला लाजू नका बाई, अडाणी आई अन घरवाय जाई, शिक्षणाचा मिळतात मोका.
अरे बिड्या पिऊ नका, तंबाखू खाऊ नका, खर्रा खाऊ नका, आणि खर्ऱ्याचे पैसे शाळेला लावा ना. पहा ना, तुमच्या गावची जिल्हा परिषदची शाळा, मी त्या गुरुजी लोकाईले वंदन करतो रे तुम्हाला. नाही तर ज्या गावात कार्यक्रम असते ना त्या गावातले जिल्हा परिषदचे गुरुजीच कार्यक्रमात नसतात आणि ग्रामसेवक नसते. काहून? त्याला काही काम नाही ना. आणि गावातले लोकही झोपेल राहते, शाळेकडे कोणी लक्षच देत नाही. पण तुमचं गाव चांगलं आहे, तुमच्या गावातले गुरुजी लोकाईले धन्यवाद देतो. नवोदय विद्यालयात चार पाच पोराईचा नंबर लागला जिल्हा परिषदच्या शाळेचा. जरा टाळ्या वाजवा.
आणि मगा एका गुरुजीचा सत्कार झाला, मी त्याले एक पुस्तक देतो सप्रेम भेट. या गुरुजी काय रामटेके ना या गेले काय गेले नाही काय ते बाई गुरुजी बाईचा फोन आला सन्ना करून. मॅडम इथंच आहे, गुरुजी लेकराईजवळ गेले वाटते घरी. मॅडम उभे राहा. मॅडम ही शिकेल आहेत बाबू. मॅडम उभ्या राहा. ते ह्या ह्या कोण्या पदावर आहे? गृहिणी आहेत, गृहिणी आहेत. बाई मालक कुठे गेला? काही लक्ष देत जाय ना थोडस. या त्या मालक जरी नाही पण त्या मालकाचा अभिमान आहे ना. मालक कसा असावा, त्या मालकाच्या मेहनतीमुळं या शाळेत मला अवघे जण त्या गुरुजीचंच नाव सांगून राहील ते, नाही तर गुरुजी गायबच राहते, कार्यक्रमात येतच नाही. गुरुजीच दारूत फुल राहते काही काही गावात. काल भाग्य आहे तुझे रामटेके सराच्या पत्नी. धन्यवाद. लेकरं किती आहेत ताई? दोन, मुलगा आणि मुलगी. दोन्ही मुली. आता मुलगा वगैरे काही गुरुजींना असं काही बरं तुझ्या सासून बाळा, त्या मायबापानं, अरे लय शिकलेले लोक हुशार आहे. बाप कॉम्प्युटर, माय कॅल्क्युलेटर, पोरी सॉफ्टवेअर. धन्यवाद दीदी, दे रे साडी एक. मला आनंद झाला. तुमचा मालक, तुमचे गुरुजी चांगले आहे, साने गुरुजी सारखं. नाही तर गुरुजी म्हटल्यात गावातच हजर नाही. धन्यवाद बाळा. तुला आवडली तर ठेवतो, नाही तर कोण्या गरीब बाईले देऊन टाकतो. काय करतो?
टाळ्या.
नेसली
माहेरची साडी नेसली, माहेरची साडी, सासरलाही बहीण निघाली भावाची गाडी, नेसली माहेरची साडी.
म्हणून बाबांनो आपल्या जीवनात आपल्या गावात बदल पाडावा याच करता माझं ग्रामगीतेचं कीर्तन आहे. डोक्यातल्या अंधश्रद्धा काढायसाठी आहे बरं बाया हो. त्या बाईले बसवा खाली.
बसा बसा बसू द्या बसा.
बाई बसून द्या, उभी नको राहू. मी सुटी देईन त्यावेळेस उठ. खबरदार कोणी मधात उठलं तर लघवीले नका उठू. पाणी अळवा, पाणी जिरवा पडतो. पोराईले सांगतो मंदाती उठायचं नाही बाबू, खबरदार उठला तर. तेच तर आहे ना, आपल्या डोक्यामधल्या अंधश्रद्धा निघाव्या याकरता मी नेहमी कार्यक्रमाच्या माध्यमातून, तुम्ही एबीपी माझावर पाहिलं ना, मी गरम ताव्यावर बसलो होतो तरी शेकल्या गेली नाही.
तुम म्हणाल बाया म्हणतील जळशील नबे, तुम्ही माणसं म्हणाल जळशील नबे, मै जळीन, तुमची कोण जळू देता? पण ज्याची जळते त्यालेच समजते ना. पुनर्वसित लोकांचे काय हाल चालू आहे तुमचंच मालूम आहे. ज्याची जमीन नाही गेली त्याले काय तकलीफ आहे. आई उदोग
उदोगांबाई तुझा उदोग आई उदोग
उदोग उदोग अंबाई तुझा उदोग.
काही काही म्हाताऱ्या बाया माणूस याला चटका कोण नाही लाग. थंडीचा टाइम आहे ना, दोन मिनिट शिल्लक. आता उचलतो, करंट आला. अरे हा पाण्यानं भिजलेला कपडा आहे, हे खाली शेकेपर्यंत म्या काही उचलत नाही. आता मला चटका लाग, पहिले तर केस गेले वाय. माई माई मले म्हणे सत्यपाल माई तुले एक प्रार्थना आहे, पूर्ण कीर्तन कर म्हणे बापा, पण हा जाळ नको करत जो. माई कायले म्हणते मालूम आहे, तिले वाटते मा पोरग जळून मेलं नाही पाहिजे. माईची ममता अशी राहतात मायबाप, म्हणून जगात तुमचे खरे देव मायबापच आहे, ते लक्षात घ्या. म्हणून आई बापाले दुखवू नका. आजची घटना आहे, आजची घटना म्या वाचलं. एका जणानं त्याची पोरगी मोठी डॉक्टरीन, त्याचं पोरग वकील आहे नाही, त्याची मुलगी वकील हायकोर्टाची, मुलगा श्रीमंत आणि अस्सी कोटीची प्रॉपर्टी. साहित्यिक होता की लेखक? साहित्यिक. बातमी आली, बाबो वृद्धाश्रमात मेला तो. त्या पोरीचे त्या अस्सी कोटीची प्रॉपर्टी, किती पुस्तकं लिहिले, पण बाप कुठं मेला त्या पोरीचा आणि त्या पोराचा? वृद्धाश्रमात मेला. काय चाटत्या, किती शिकले, याले काय अर्थ आहे? मग त्याच्यापेक्षा शेतकऱ्याचं पोरग पुरलं, अर्धी खाते ना आपल्या मायबापाले वागवते. म्हणून यासाठी तुकाराम महाराजाचा अभंग आहे, माय बापे केवळ काशी तेने न जावे तीर्थाशी.
तेने न जावे तीर्थासी, तेने न जावे पुंडलिका काय केले,
तीर्थासी.
तबल्याचा आवाज वाढला, कमी करा तबला, हिरवा हिरवा केबल
पुंडलिका काय केले, परब्रह्म उभे केले.
हा वाढला.
कैसा होई सावधान धरी नारायण,
सावधान हृदयी धरी नारायण, हृदयी धरी नारायण, हृदयी धरी नारायण.
धरी नारायण.
म्हणून आपल्या आई वडिलाला दुखवू नका.
तुका म्हणे माये बापे
आईच्या शपथनं सांगतो, आपण तेहतीस कोटी देवाले पाहतो. आज लोक कोण देवाले पाहिलं काय? एखाद्यानं कोण नाही पाहिलं. तुकारामानं सांगितलं देव देव करता शिनले माझे म्हणून. काय दिसलं? दगड पाषाणन पाणी दिसलं, देव दिसला नाही.
नाही.
तो देव तुमच्यात आहे, शेतकरी रूपात. ह्या तुमच्या पत्नीमध्ये, महिलांमध्ये देवीचं रूप आहे. कुठं चालला रे? लघवीला जात काय? इकडे गाई गाई दुधू दे, गाई गाई. मधात कोणी गडबड करायची नाही. इथं कमीत कमी पंधरा गावची मंडळी आली. गोठणगाव से लेकर केशोरी तक, केशोरी ते लेकर परसोडी तक,
परसोड़ी से लेकर
पचखेड़ी तक,
पचखेड़ी से लेकर
सोनेगाव तक मुझे
प्यार करो.
अरे माझी गाडी मांडळला उभी केली तर सात आठ मित्र आले, महाराज आम्ही येतो, किती वाजता चालू करता? म्हटलं या अर्ध्या तासात. मांडळवरून बरीचशी मंडळी आली. म्हणजे मांडळ से लेकर सोनेगाव तक,
सोनेगाव से लेकर
पांढरगोटा तक,
पांढरगोटा से लेकर
जीवनापूर तक,
जुनापुर से लेकर
पैनगंगा तक मुझे
प्यार करो, सभी प्यार करो, सभी प्यार करो,
मी धन्यवाद देतो बाबू.
मुझे प्यार करो.
पण आज आपण आला तर मला काही ना काही द्या, काही ना काहीतरी बदल पाळा, परिवर्तन करा. नाही तर मंडई घेतली आणि दंडार झाली, सत्यपाल आला आणि कबड्डी झाली. ऍक्शन काय घेतली, रिझल्ट काय घेतला? म्हणून ऍक्शन घ्या, रिझल्ट घ्या, बदल पाळा जीवनात. आज तरुण पिढी दारूच्या मांग, पोरीचे लफडे, पोरीचे पोराचे लफडे, शादीशुदा बाया माणसं चरित्रहीन होऊन राहिले. म्हणून तुम्हाला तुकडोजी महाराजाची गरज. तुमच्या गावाच्या जवळ एक माझे बाबा होते, काय नाव, चाळ मोरे, चार मोळे गुरुजी, आता भोजराजजी आहेत, तुकाराम दादाच्या तिथे राहायचे बाबू. हे आमचे गुरु आहेत. लग्न केलं तेव्हापासून बायकोले बायको नाही म्हटलं ना. आपल्याला सुंदर बायको असूनही शेजारनी कधी गेली ना, नियत खराब. तुमची गोष्ट नाही, तुमचा विषय नाही, तिकडची गोष्ट आहे. गंगा यमुना. हा अरे नागपुरात गेलं की माणसाला घरी नाही यावं वाटत, या वाटते का? मोती बिंदू झाल्यावर येता घरी. सीताबर्डी, गांधीबाग आणि फुटाला तलाव घरी. असं आहे बाबू. यायचं जीवन यासाठी ऐका लागते आम्हाला. हे होते नव्वद वर्षाचे, मरेपर्यंत एक पैसा हातात घेतला नाही. तुकाराम दादा गीताचार्य चारमोळे गुरुजी यायचे तुकडोजी बाबाचे वैचारिक होते. आता आकाश दादा टाले आमचे मित्र आहेत, त्याचे वडील मरण पावले, त्यांनाही श्रद्धांजली अर्पण करतो. तेही पोरगा चांगला कीर्तनकार आहे. भोजराजजी गुरुजी आहेत, चारमोळे गुरुजी त्यांचे चिरंजीव. अरे याईनं जीवनभर लोकांना दारू मागितली, बिडी मागितली, संकल्प घ्या. यायची बायको ब्याण्णव वर्षाची झाली, मरण पावली, पण या दोघही नवरा बायकोनं दोघाहीले नवरा बायको म्हटलंच नाही. तिले मायचाच दर्जा दिला या माणसानं. सांगा, लग्न झाल्यावर, आता ते लग्न झाल्यावरही किती वाईट प्रकरण चालू आहेत बाबू. एका माणसानं आता बायकोले गोळी मारली आणि सासऱ्याली गोळी मारली आणि साळ्याली, सासू वाचली आणि बायको मेली, दोघं जण मेले. कायच्या पायी हे लफडे सुचू देत नाही. म्हणून सांगतो इकडे या तुकडोजी महाराजकडे, बुद्ध विहारात जा. श्रीराम जय राम जय जय राम.
जय जय राम श्री राम जय राम जय जय राम.
या गावामध्ये भागवत होत. अरे हरिपाठ करणारा वारकरी दारू पिताना दाखवा मले. या जीवनापूरचा एक लाख रुपये हारतो मी. वारकरी आषाढी धरणारा, एकादशी धरणारा, हरिपाठ करणारा, भागवतात बसणारा दारू पिताना दाखवा. बुद्ध विहारात जाणारा बौद्ध, वंदना करणारा त्रिशरण पंचशील बुद्धाच्या विचाराचा आहे, दारू पिताना दाखवा, दोन लाख रुपये देतो. तो कधी पिणार नाही. जर पित असन तर ते बुद्धाचं लेकरू नाही, गडबड व्हायला आहे त्याच्यात. लक्षात घ्या. गुरुदेव सेवा मंडळाचा भगव्या टोपीवाला कधी दारू पिणार नाही. मग टोपीवाला नाही, प्रार्थना करणारा, सकाळचं ध्यान करणारा. तुम्हाला एखाद्या बाईले येते का प्रार्थना? एखाद्या पोराले म्हणता येते, म्हण रे ओ चीड झुटी राहकी, त्याच्या पुढचं म्हण.
येत असेल तर म्हणा, कुणाला
नाही ना रे, ते येतच नाही. बरं ते म्हण बरं, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, त्याच्या पुढचं खुर्चीवरचे नको मला. तुम्ही उचे लोक की उची पसना, मला खालचा पाहिजे जमीनवरचा.
समोरचे लांब
ते आपले लोक आहेत जमीनवरचे. तुम्ही पाच वर्षाच्या खुर्ची गेली की तेरा या को
कोई नहीं, तेरा यहाँ कोई नहीं.
रागनं काही जाणून गंमत विनोद केला. खुर्चीवर बोलायचं होतं ना मला, हे बोला ना. खुर्चीवाले हुशार आहेत म्हणून तर खुर्चीवर आहेत, यायले अक्कल नाही म्हणून बायको सभापती, बायको सभापती, नवरा तिच्या खुर्ची जवळ बसे, हा उच्चपती. बाई सरपंच, मीटिंग मध्ये नवरा खाली, बायको सरपंच. जय देव. अरे तिले तुम्ही पायातली काय म्हणत हो बाई, बोल ना, उभी राहून सांग काय म्हणे तुही सासू. बाबू इले डोक्यावर नको घेऊ, इले उभं राहून बोला, नाही तर बोलू नको.
ते बदले शब्द बोला.
भेकाळ नाही पाहिजे. माई बहीण, तू लाडकी बहीण आहे ना मुख्यमंत्र्याची, मग माई बहीणच आहे, माई लेक आहे, तू उभी राह, सांग बाबू इले डोक्यावर नको घेऊ. बायाले काय म्हणत पहिले पहिले, आता नाही, तुही सासू नाही म्हणे पहिले.
हा,
राय उभं राहून सांग. कशा फेकाळा हो तुम्ही.
महिलांनी बोला, ते पहिले काही एक शब्द बोला.
हेवा बाबू इले डोक्यावर घेऊ नको, पायातली पायात काय ठेव, उभं राहून बोल.
हा बोला, ते मधले शब्द बोला, बोला लवकर.
बोला ना ताई, कशा मुक्या बैऱ्या आहो तुम्ही.
हा बरोबर आहे, पण उभं राहा ना. बोलले. हा राहू द्या.
हा हा बोला बोला.
हा
म्हणजे चप्पल म्हणत काय? या दे रे साडी दे बरं काकूले.
या
मला वाटते हरी घेते तुमच्या, बोलल्या पाहिजे. नवरा बदाबद मारते आणि बोलतच नाही, मग आत्महत्या करून मरता. चप्पल म्हणत नाही, जिले चप्पल म्हणत, जिले नरकाचं द्वार म्हणत, त्या बाया कुठे आहेत? पाय तिकडे पाय. सरपंच मॅडम सर्व गावात मुख्यमंत्री आला तर कोणाला बोलावते पहिले?
सरपंच
सरपंचाला. झेंडा वंदन करायचं आहे, कोण करते ग्रामपंचायत?
सरपंच
नवऱ्याने केला तर केस भरली एका गावात. नवरा काऊन आता आहे ते बरोबर बोलल्या ताई तुम्ही, धन्यवाद माय. साडी नको दाखवजो, हे बैकून टाकतात बायका. अहो दोन दुकानातल्या साड्या पाहतात तरी पसंत नाही करत, तरी म्हणते माय पसंत नाही आली. आणि त्या बाईनं तुम्हाला नवरा म्हणून पसंत केलं, हे किती भाग्य आहे तुमचं. हे घ्या.
घ्या टाळ्या.
काय आडनाव माय? उरकुडे. याच गावच्या का?
पचखेडी.
पचखेडीहून आल्या. बरं आहे, बसा माय. है.